शिवारात राबणारा बोल बळी राजा, सांगतोय झटणारा कामगार माझा. माय बहिणीची आली काळजाची हाक, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
वाहणार, परत हेच होणार. मग बोललो त्यासाठी काय करायचं? मग त्या डेप्युटी इंजिनियरशी बोललो, तो म्हटला पाईपलाईन बदलायला लागेल. मग मी बांगर साहेबांकडे गेलो, पाईपलाईन बदलायला लागेल तर. मग बांगर साहेबांना सांगितलं, साहेब असं असं तिकडे असं असं समस्या आहे. ते बोलले ते करोडोचं काम आहे, ते तुमची जोपर्यंत नगरपालिका लागत नाही आणि महासभा जोपर्यंत अं, होत नाही तोपर्यंत तुम्ही हे आम्ही सँक्शन करू शकत नाही. मग जर सँक्शन करू शकत नाही, मग मी अजितदादांकडे गेलो ते पत्र घेऊन, दादा हे असं असं मला सांगतं. अजितदादांनी सकाळी आठ वाजता फोन लावला तिकडे की अं, तुला माहित नाही का कसं काम करायचं. मग पहिलं टेंडर निघालं शहाण्णव लाखाचं त्याचं, आणि नंतर एक्सटेन्शन घेतलं दीड दोन कोटीचं. असं करून आम्ही ते सगळ्या पाईपलाईन वीस दिवसामध्ये चेंज करून घेतलं. म्हणजे वीस वर्षाचं नाही झालं ना, ते वीस दिवसात करून घेतलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने ऐरोली नगरात प्रभाग क्रमांक चार व प्रभाग क्रमांक पाच मध्ये सार्वजनिक तक्रार निवारण पायदळ मोहीम काढण्यात आली होती, ज्यामध्ये पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी समाजसेवक Adv.अरविंद माने व समाजसेविका ऍडव्होकेट प्रियंका माने यांच्या नेतृत्वाखाली समावेश घेऊन यशस्वी ऐरोलीतील प्रभाग क्रमांक चार व प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिकांच्या असणाऱ्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून विकसित करण्यात आलेल्या सेक्टर तीन मधील उद्यानात आजही सुविधांचा अभाव दिसत असल्याच्या तक्रारी काही नागरिकांनी मांडल्या.
मी चंद्रकांत मोरे, ऐरोली सेक्टर तीन ऐरोलीमध्ये राहतो आणि हे राजीव गांधी गार्डन जे आहे तिथे गार्डनमध्ये आता जे सार्वजनिक शौचालय जे केलेलं आहे त्याचं एक समारोप म्हणजे काय उद्घाटन करून लवकर ते लोकोपयोगी व्हावं अशी एक आमची मागणी आहे. आणि ज्येष्ठ नागरिक पण इथे खूप येतात, कधी कोणाला थोडासा चालताना त्रास होतो किंवा अपघात होऊ शकतो आणि झालेला पण आहे. तर त्यासाठी एक पाण्याची व्यवस्था तिथे जर झाली तर अशी सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने मागणी आहे की तिथे एक पाण्या पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी.
त्याचप्रमाणे प्रियंका माने यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोलीतील सेक्टर तीन पासून ते सेक्टर चौदा पर्यंत सार्वजनिक तक्रार निवारण पायदळ मोहीम मध्ये विविध ठिकाणी नागरिकांच्या असणाऱ्या समस्या जाणून घेण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला, ज्यामध्ये नागरिकांनी वाहने पार्किंगची समस्या, वाहतूक समस्या अशा विविध समस्या मांडल्या. तसेच समाजसेवक अरविंद माने यांनी सांगितले.
असं होतं की प्रत्येकजण असं विचार करतं की आम्ही समस्यांच्या म्हणजे शेवटपर्यंत पोहोचतो किंवा नगरसेवक इथे पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्षे इकडे आहेत, त्यांना असं वाटतं की आम्ही सम एका एका घरामध्ये तीन तीन नगरसेवक आहेत, कोणाच्या घरामध्ये चार नगरसेवक आहेत, असे असणारी लोकंसुद्धा त्यांना असं वाटतं की आम्ही नागरिकांच्या समस्या सोडवतो. त्या समस्या कशा पद्धतीने सोडवल्या जातात हे गेले पाच वर्ष झालं मी बघतोय की जे ज्या गोष्टी त्यांना वीस वर्ष नाही जमल्या त्या आम्ही वीस दिवसात केल्या होत्या. मग मला हे बघायचं होतं की लोकांकडे काही समस्या अजून बाकी आहेत का, काय यांनी आमच्यासाठी काय काम सोडलंय का, याच्या पुढे जर आम्हाला जर समजा नगरसेवक बनवून जर जायचं असेल तर आमच्यासाठी काय काम शिल्लक आहे का. तर आम्ही आज ते बघायसाठी सार्वजनिक तक्रार निवारण पायदळ मोहीम म्हणून आम्ही आमचे हे सगळे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, इकडचे प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक पाच मध्ये राहणारे सगळे रहिवासी आहेत, आम्ही सोबत घेऊन आम्ही सर्वांनी पायी प्रवास केला आणि प्रत्येकाशी आम्ही बोलणं केलं की कोणाच्या सिडकोचे रिलेटेड, कोणाच्या एन एम एम सीच्या रिलेटेड, कोणाच्या शाळेच्या रिलेटेड, कोणाच्या हॉस्पिटलच्या रिलेटेड, कोणाच्या एम I D सीच्या रिलेटेड, कोणाच्या लाईटीच्या रिलेटेड, कोणाच्या गटारीच्या रिलेटेड, ड्रेनेजच्या रिलेटेड, असे भरपूरसे प्रश्न अजून तसेच प्रलंबित आहेत आणि लोक बिलकुल खुश नाहीत ह्या दोन्ही प्रभागामध्ये. जे आजी माजी नगरसेवक होते त्यांची काय कामं आहेत ती लोकांनी आम्हाला बोलून दाखवले, त्यांचे पाढे वाचून दाखवले, पण त्या गोष्टीत आम्हाला जायचंच नाही. पण आम्ही जेव्हा सुरुवात केली सेक्टर तीन पासून तर आम्हाला भरपूरशा लोकांच्या भरपूरशा समस्या दिसल्या. काही गोष्टी जसं काय सेक्टर तीन मध्ये गार्डनमध्ये टॉयलेट बनवलंय सिनियर सिटीजनसाठी किंवा गार्डनमध्ये येणाऱ्या लोकांसाठी, पण तिथे अजून पाण्याची लाईन न देता वर्षभर झालं ते बंदच आहे, म्हणजे त्याचं उद्घाटन केलं नाही किंवा त्याच्या उद्घाटनाची हे लोक वाट बघत असतील की यांच्या कोणत्या तरी नेत्याला बोलवू आणि ऐन इलेक्शनच्या समोर लोकांना दाखवू की बघा आम्ही कामं केली आणि त्या टॉयलेटचं उद्घाटन करू. तीस तीस वर्ष झालं तिथे फेरीवाले रस्त्यावरती बसतायत. बाकीच्या सर्व ठिकाणी जसं सानपाडा बघा, वाशी बघा, मोठे मोठे मार्केट झाले, त्या फेरीवाल्यांना तिकडे बसवलं गेलं, सर्वे झाले, रजिस्ट्रेशन झाले, पण इकडे असं काहीच झालेलं नाही. इकडे फेरीवाले नुसतं बसतात आहेत, तीस तीस वर्ष झालं. हे बाहेरून आणून अजून फेरीवाले या प्रभागामध्ये बसवत आहेत की जे बाहेरून येतात, इकडून येतात. आता हळूहळू आपण बघत चाललोय तर इकडे अतिक्रमणाचा खूप मोठा विषय आहे, इथे रस्त्याचा खूप मोठा विषय आहे, ड्रेनेज लाईनची खूप मोठी समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. असे भरपूरसे प्रश्न आज लोकांनी पाडा ह्यांच्या विरोधात आपल्याला दिलेला आहे. ह्याच्यानंतर आम्ही सर्व एकच करणार आहोत की ह्या लोकांचे सर्व प्रश्न घेऊन आम्ही पालिकेला, संबंधित सिडकोला, संबंधित प्रशासनाला भेटून आम्ही सर्वांचे प्रश्न मांडू व ते प्रश्न मांडून आम्ही इकडे ते सोडवण्याचा आमच्या पद्धतीने प्रयत्न करू. कारण आता तसं पण कोणच नगरसेवक नाही आहे, इथे प्रशासक आहेत, तर आम्ही सुद्धा ताणून ती कामं करू शकतो. ह्याच्या अगोदर सुद्धा केलेली आहेत आणि हे काय मोठ्या गोष्टी नाहीत आपल्यासाठी हे सर्व कामं करणं. जर आपण ह्या लोकांना ह्याच्यासाठी निवडून देतो की ही कामं करण्यासाठी आणि त्या कामासाठी आज पण आपल्याला रडावं लागतंय. एक एक वर्ष झालं तुमचे मुतारी बंद करून बसले तुम्ही पानाअभावी, पाण्याअभावी. तर हे अशा जर गोष्टी जर हे लोक करतायत तर साहेब नक्कीच आमची ही जी पिढी आहे किंवा आम्ही जी ही लोक आहोत, आम्ही उच्च शिक्षित आहोत, आम्हाला माहिती आहे कुठे पत्र व्यवहार करायचा आहे, कुठे काय करायचं आहे. अहो मला नुसतं ते एक ड्रेनेजची समस्या दिसली तेव्हा मी दोन दोन कोटीचा निधी पालिकेकडून आणून ते कंप्लीट करून घेतलं. ते गेले पंधरा वर्षे झाले इकडच्या नगरसेवकांना जमलेलं नाही. म्हणजे हे आपण अनपढ अंगुठा छाप लोक निवडून देऊन त्या पालिकेत पाठवण्यापेक्षा तुम्हाला आमच्यासारखे जर उच्च शिक्षित आणि तुमच्या लोकांमधले काम करणारी लोक भेटलो तर नक्कीच आम्ही कोणाच्या डोक्यावर बसणार नाही. आम्ही लोकांच्या सोबतीने, त्यांच्या साथीने आम्ही कामं करू आणि आम्ही पुढे जाऊ.